मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असणारा ॲग्रीस्टॅक प्रकल्प राज्यामध्ये जे आहे ते सुरू आहे आणि या अंतर्गत शेतकऱ्याची नोंदणीसुद्धा केली जात आहे. आणि या संदर्भात आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून ॲग्रीस्टॅक प्रकल्पासंदर्भात या ठिकाणी निर्देश देण्यात आलेले आहे की ॲग्रीस्टॅकच्या अद्ययावतीकरण आणि वापराबाबत यंत्रणा उभारावी अशा पद्धतीचे निर्देश त्यांनी संबंधितांना दिलेले आहेत. काय आहे माहिती पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. ॲग्रीस्टॅकच्या अद्ययावतीकरण आणि वापराबाबत यंत्रणा उभारावी मुख्यमंत्री. ॲग्रीस्टॅकच्या नोंदणीत देशात तिसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या महाराष्ट्राला शेतकरी ओळखपत्र नोंदणीत पहिल्या क्रमांकावर आणण्यासाठी नोंदणीची प्रक्रिया गतिमान पद्धतीने राबवावी. शेतकऱ्याची नोंदणी, हंगामी पिकाची माहिती, ई पीक पाहणी, गाव नकाशांची माहिती उपलब्ध करताना अचूकता व गुणवत्तेवर भर द्यावा. आणि यासाठीच त्यांनी ॲग्रीस्टॅक अद्ययावतीकरण आणि वापरासंदर्भात यंत्रणा उभारण्याचे निर्देश दिलेले आहे. ॲग्रीस्टॅक उपक्रमाअंतर्गत एक कोटी एकोणीस लाख शेतकरी ओळखपत्र नोंदणीचे उद्दिष्ट असून आतापर्यंत ब्याण्णव लाख पस्तीस हजार शेतकऱ्याची नोंदणी पूर्ण झाली. कृषी गणना एकवीस बावीसनुसार एक कोटी एकाहत्तर लाख दहा हजार सहाशे सत्त्याण्णव शेतकऱ्याची नोंदणी पूर्ण करण्यात येत असून त्यापैकी अठ्ठ्याहत्तर लाख पंच्याहत्तर हजार चारशे सत्याहत्तर शेतकऱ्याची नोंदणी ठराविक कालमर्यादेत पूर्ण करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी प्रयत्न करावा असे निर्देशसुद्धा दिलेले आहेत. यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की ॲग्रीस्टॅक प्रकल्प राबवत असताना राज्यामध्ये शेतकऱ्याचा आधार कार्ड शेतकऱ्याच्या सातबाऱ्यासोबत लिंक करण्याची प्रोसेस सुरू आहे आणि हे असं करत असताना अचूकता व गुणवत्तेवर भर देण्यात यावा. म्हणजेच काय, तर बऱ्याच शेतकऱ्याचं जी काही लँड डिटेल ॲड करताना चुकीची माहिती दिल्या गेलेली आहे आणि त्यांचं सेंड I D approve झालेला आहे, तर अशा परिस्थितीमध्ये त्यांना अपडेटची सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी. यामुळे ज्या शेतकऱ्यांकडून चुकीची माहिती दिल्या गेलेली आहे त्यांना दुरुस्तीसाठी संधी मिळेल आणि ती जी काही माहिती आहे ती अचूक होईल आणि गुणवत्तेनुसार ती माहिती उपलब्ध होणार आहे, जेणेकरून या माहितीचा उपयोग सरकारला येत्या काळामध्ये कल्याणकारी योजना राबवण्यासाठी महत्त्वाची माहिती इथे वापरण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ॲग्रीस्टॅक प्रकल्पासंदर्भात काल झालेल्या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्देश देण्यात आलेले आहे. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.